जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना विषाणूच्या नवीन व्हेरियंटमुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्या वाढू लागल्या त्यामुळे भारतातही सतर्कता वाढवण्यात आली असून पुणे मुंबई पाठोपाठ ठाण्यातही कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहेत या पार्श्वभूमीवर ठाणे सिव्हिल रुग्णालयात चाळीस खाटांचे विशेष कक्ष तातडीनं तयार करण्यात आले असून यामध्ये रुग्णांना लागणाऱ्या सर्व वैद्यकीय यंत्रणा सुसज्ज ठेवल्या मुंबईत कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाल्यानंतर ठाण्यात देखील तीन रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत रुग्ण सौम्य लक्षणांसह आहेत मात्र संभाव्य वाढीचा अंदाज घेता जिल्हा आरोग्य प्रशासनाने युद्धपातळीवर तयारी सुरू केली आहे ठाणे सिव्हिल रुग्णालयात चाळीस खाटांचे विशेष कक्ष तातडीनं तयार करण्यात आलाय हा कक्ष पूर्णपणे वातानुकूलित असून त्यामध्ये आवश्यक ते सर्व वैद्यकीय उपकरणे उपलब्ध आहेत Right. डॉक्टर नर्सेस आणि सहाय्य कर्मचारी यांची स्वतंत्र नियुक्तीही करण्यात आली याशिवाय रुग्णांच्या चाचण्या विलगीकरण आणि औषधोपचारासाठी स्वतंत्र सुविधा विकसित करण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक कैलास पवार यांनी दिली कोरोना संसर्ग रोखण्यासाठी सर्वोत्तोपरी प्रयत्न सुरू आहेत आरोग्य यंत्रणांनी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मास्कचा वापर करण्याचे सार्वजनिक ठिकाणी गर्दी टाळण्याचे हात स्वच्छ ठेवण्याचे आणि लक्षणे आढळल्यास त्वरित तपासणी करून उपचार घेण्याचं आवाहन लाए। नागरिकांची सतर्कता आणि सहकार्य हेच करोनाच्या संभाव्य लाटेला थोपवू शकतो असं आवाहन डॉक्टर कैलास पवार यांनी केलं आहे सध्या एकंदरीत सगळीकडे टी व्हीमध्ये पेपरामध्ये न्यूज येते की मुंबईला कोविडचे केसेस वाढत आहेत आणि कालही ठाण्यामध्ये तीन पेशंट अँटीजेन पॉझिटिव्ह आले ऍक्च्युअली कन्फर्म नाही आहे पण अँटीजेन पॉझिटिव्ह आहे तरी ते एन आय व्हीला पाठल व्हॅरियंट कुठला आहे आणि काय आतापर्यंत जोही काही अनुभव आहे माइल्ड केसेस आहेत ओमिक्रॉनचे सॅरियंट आहेत ऍक्च्युअली पण असं घाबरण्यासारखं नाही हे स साधा व्हायरस आहे आणि आता उजवली पावसाला लवकर येतो येणार आहे पाऊस आता पडतो या वातावरणामुळे ते वाढ होऊ शकते आता पॅन्डेमिक हा जवळपास राहिला नाही आपल्यामध्ये आता कोविडसोबत राहायची सवय लावायला पाहिजे आपण पहिले सांगितलं पण तरीही लोकांमध्ये पॅनिकनेस आहे आपण ॲज अ सिव्हिल हॉस्पिटल म्हणून इकडे जिल्हा रुग्णालयामध्ये एक चाळीस बेडची तयारी केलेली आहे अजूनही आपण काही सेंबर बेड रिझर्व्ह ठेवलेलं काही वाटलं पुढे तर आणि त्या दृष्टीने मशीन मॅनपावर वगैरे याची सगळी आमची तयारी आहे ऑक्सिजन असेल याला लागणारे आवश्यक साठा हाही आमच्याकडे पुरेसा आहे घाबरून जायचं कारणच नाही आहे परंतु आपण नेहमी सांगतो सतर्क राहणं खूप गरजेचं आहे त्या दृष्टीने जे हँड सॅनिटायझर्स वापरणं हा करणं डिस्टन्स ठेवणं सोशल डिस्टन्स जो काही आपल्या याच्यात असेल गर्दीच्या ठिकाणी जा टाळणं या जर गोष्टी थोडंसं केल्यान मास्क लावणं या गोष्टी आपण थोडं जेवढं शक्य होईल तेवढं अवॉइड केलं तर अजून बेटर राहील बाकीचे आजार होऊ शकत नाही पण घाबरण्यासारखं नक्कीच नाही आणि जर असं काही चॅलेंज आलंच तर आपली पूर्ण तयारी आहे सगळ्याच सहज मेडिसिन औषध ऑक्सिजन व्हेंटिलेटर असतील किंवा बाकी काही साहित्य असेल किंवा बेड असतील त्याच्यामुळे पण न घाबरता सगळ्या गोष्टी सुरळीतपणे काळजी घेऊन जर केलं सतर्क राहून जर केलं तर कोरोनाला आपण हद्दपारही करू शकतो काही प्रॉब्लेम नाही थँक्यू